नमस्कार, मी रणजित शिंदे मळणगाव. व्यासपीठावर उपस्थित आपले गुरु कुंभार सर, तसेच सर, तसेच ज्येष्ठ मार्गदर्शक सोनाजी तात्या, पारडीकर सर, सचिन पाटील सर आणि सर्व मंचावरील मान्यवर शेतकरी बंधूंनो, खरं म्हणजे योगायोगानं आपण आबांच्या गावात आहोत आणि कित्येक दशकापूर्वी ज्या गाडगे महाराजांनी आपल्याला म्हणजे अंधश्रद्धा आणि स्वच्छतेविषयी आपले जाणीव करून दिली आणि आबांनी ती मोहीम राज्यभर राबवली. खरं म्हणजे आपल्या द्राक्ष शेतीत ज्या अंधश्रद्धा आहेत ते घालवण्याचं काम हे आपल्या आधुनिक संत गाडगेबाबा कुंभार सरांनी केलं, याबद्दल मी त्यांचं खरं खरोखर धन्यवाद मानतो. कारण की आता जवळजवळ आमच्या वयाच्या पेक्षा द्राक्ष शेती करणारे शेतकरी आहेत इथे. इतक्या द्राक्ष शेतीत अंधश्रद्धा आहेत की कॉपर फ्लॉवरिंगमध्ये नाही, नंतर मारायचं नाही, आपण गप बसत होतो. 30 दिवसानंतर कॉपर गुंडाळून ठेवत होतो. प्लानोफिक्सचा ह्याच्यात वापर सर खरं म्हणजे आम्हाला पश्चाताप झाला. एका प्लॉटला मी ते प्लानोफिक्स गळत असताना मारलं नाही, म्हणजे पुढं घडलंच असं जाईलच प्लॉट हातात असं वाटलं नाही, पण नंतरच्या प्लॉटला ज्यावेळी मारलं त्यावेळी तो टिकला प्लॉट 7 ml. म्हणजे शेवटी चूक झाली आम्ही मान्य आहे, पण निदान दुरुस्त व्हायची ताकद आली ह्या सरांच्या पाठिंबा राहण्यामुळे. जे मॉलिक्युल आपण अजिबातच वापरत नव्हतो, प्लॅनोफिक्सचा वापर करायला किती भीती, अगदी मिनिट टाकू का काय करू का, 17 जणांनी विचारायचं मग टाकायचं, त्याची इतकी भीती गेली की म्हणजे तो अगदी रेग्युलर मॉलिक्युल सारखा वापरला लागलो. त्याचा दुधारी वापर म्हणजे फ्लॉवरिंगमध्ये पण झाला आणि शेवटच्या टप्प्यात पण झाला. म्हणजे इतक्या स्वस्त मॉलिक्युलचा वापर एवढा चांगला आपल्याला म्हणजे अज्ञानामुळे झाला. आणि ह्या अंधश्रद्धा होत्या आपल्या, ह्या खरोखर अंधश्रद्धा आपण या द्राक्ष शेतीतल्या दूर करणं ह्या आपण या चळवळीशी जोडलं, या कमी खर्चातली जी चळवळ आहे त्या चळवळीशी जोडलं गेलं तर त्याचं ही ध्येयच त्याचं असलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. खरं म्हणजे ह्यावर्षी परिस्थिती खूपच विचित्र झाली. सलग 4-5 दिवस या टप्प्यात पाऊस कधीच म्हणजे आमच्या तर करतोय असा आला नाही, त्यामुळे थोडंसं भांबावून गेलो आम्ही सुद्धा. पण तरी सुद्धा आमचं टार्गेट होतं खर्च कमी करायचा आणि कमीच राहिला बरं का. एखादा प्लॉट गेला त्याचं दुःख झालं थोडं, पण एकंदरीत जनरली खर्च आम्ही या चळवळीशी निगडीत असल्यामुळे कमी झाला, ह्याचा सुद्धा आम्हाला आनंद आहे खरं म्हणजे. आणि शेतकरी बांधवांना माझी विनंती राहील की आपण खरोखर शेतीवर काम करूया आणि ह्या चळवळीशी निगडीत राहूया, खरोखरच आपला खर्च कमीच होईल याची खात्री आहे. आणि इथून पुढे असंच आम्हाला मार्गदर्शन लाभेल ही मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आपण आपली प्रगती ही आपणच करायची आहे, दुसरा कोण येणार नाही. आणि किती जरी दुसऱ्यांनी महागडे प्रॉडक्ट सांगितले तरी आपण वापरायचं नाही, आपण ठरवायचं आहे. खरं म्हणजे इतक्या कठीण परिस्थितीमध्ये आता पूर्वी बघा कुणाला आपण विचारायचं, ह्याला विचारायचं, त्याला विचारायचं, पण ती म्हणायचं मी मारलंय, अमुक एक मारू का? पण आता सर सांगतात की मारा, बिनधास्त मारा, काय होत नाही. असं खरं पाठीमागं राहणारा माणूस एवढा धाडसी माणूस कोणतर पाठीमाशी आपल्या आहे, त्यामुळे आम्ही निर्णय सुद्धा घेतले आणि त्याचं यश आलं. असं कोणतर पाठीशी खंबीरपणे आपल्या उभा आहे ही शेतकऱ्यांना जाणीव झाली या निमित्तानं. खरं सरांचं ऐकून आम्ही सुद्धा लोकांना म्हणतोय मार काय होत नाही, बिनधास्त मार, आणि ते व्यवस्थित पार पडले प्लॉट. म्हणजे असं कोणतर खंबीरपणे पाठीशी उभा आहे हिचे आपण फायदा घेऊया. फार काय आता प्रत्येकजण हे आले ते प्रयोगशीलच शेतकरी आहेत, माझं तर ठाम मत आहे. कारण एवढ्या चढाओढीने इथं येतोय एवढ्या थंडीच्या दिवसात, म्हणजे तो नक्कीच काय तर आपल्या शेतीत करत असेल. त्यामुळे काय अनुभव आपले सर्वांचे आहेत तर सर्वांनी शेअर करावे. छोटी सुद्धा आता त्या साहेबांनी सांगितलेली महत्वाच्या गोष्टी आहेत, तर आपण एकमेकांना शेअर व्हायला शिकूया. थोडे थोडे अनुभव एकमेकांचे असतील ते वाटून घेऊया, त्यातूनच शिकत जाऊया. आणि ही जे धाडस शेतकऱ्याच्या अंगात निर्माण करायचं आहे, आता आपल्यात तर झालंय सरांच्यामुळं, फाटीशी सर असल्यामुळे मारा काय होत नाही, तर ही आपण चार शेतकरी निर्माण करूया. वेळ लागेल, लोक आता विचारायला गेल्या वर्षी विचारत नव्हतं कोण, एक दीड वर्ष या चळवळीत आहे पण फार विचारत नव्हते, पण आता बऱ्यापैकी म्हणतात की मारू का काय होईल काय नाही, मार बिनधास्त. म्हणजे हे आपल्याला बी आला कॉन्फिडन्स आणि पुढच्या शेतकऱ्याला बी एखाद्या वाचवू शकलो. एवढं करूया, एवढंच या चळवळीचं योगदान राहील, यश राहील अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.